Shri Chidambar Gurukul sports अकॅडमीच्या नऊ खेळाडूंची कोल्हापूर विभागीय शालेय किकबॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड. क्रीडा व युवक सेवा संचलनालय महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा परिषद सांगली, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली व अम्युचर किक बॉक्सिंग असोसिएशन सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित जिल्हास्तरीय शालेय किक बॉक्सिंग स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिक पॅटर्न निवासी शाळा भोसेच्या खेळाडूंनी नऊ सुवर्ण, सहा रौप्य व आठ कांस्य पदके मिळवले. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंची कोल्हापूर विभागीय शालेय किकबॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सुवर्णपदक विजेते खेळाडू पुढील प्रमाणे: वरद दळवी, बाबासो शेजूळ, श्रेयश खोत, सी श्रीराज फडतरे, बिरा तांबे, श्रुती तांबे, मलिका मगदूम, अर्पिता म्हेत्रे, वर्षा शिरडोणे. रौप्य पदक विजेते खेळाडू पुढील प्रमाणे: तृप्ती तांबे, प्रणय तांबे, प्रणिती अवताडे, कार्तिक कोळीगडे, अभिजित मेहत्रे, देवराज कोळेकर. कांस्यपदक विजेते खेळाडू पुढील प्रमाणे: सुप्रिया तांबे, श्रुती निकम, नैतिक हराळे, ओमराजे चव्हाण, हर्षद पांढरे, युवराज घाटे, अनुज दामोदर, ज्ञानेश्वर खोत. या सर्व यशस्वी खेळाडूंचं चिदंबरदास गुरु गोविंदजी लांबे साहेब यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. या स्पर्धा कडेगाव वांगी इथं अम्युचर किकबॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष श्री विश्वास तात्या शिंदे, सचिव श्री अधिक पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहात व यशस्वीरित्या संपन्न झाल्या. या स्पर्धेत वीसहून अधिक शाळेतील तीनशे पेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला होता. सर्व खेळाडूंना प्रशिक्षक आप्पासाहेब तांबे यांचं मार्गदर्शन लाभलं. विशेष प्रतिनिधी, मिरज, सांगली.